नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते, माहेर म्हणजे माझ्या हृदयात जपून ठेवलेली सोन्याची पेटी. आई वडील आहेत तोपर्यंत माहेरपण. आई बापांच्या माघारी माहेरी भाऊ भावजायांचं राज्य असतं. त्या ठिकाणी आपली हवी तशी सत्ता चालत नाही, त्यांच्या मनाप्रमाणे वागावं लागतं. आई वडील असताना अंगावर कितीही सावकारी केलेली असली, दही तुपाच्या हंड्या आपण उतरवल्या असल्या तरी भाऊ भावजायांच्या राज्यात मात्र आपल्याला तशा पद्धतीनं वागता येत नाही. आई वडिलांसारखं दैवत या जगात नाही आणि म्हणून ही मालण आपल्या आई वडिलांची थोरवी आणि भाऊ भावजायांच्यामुळे मनातून कशी दुःखी झालेली आहे त्याचं वर्णन ह्या आपल्या ओवीतून करते. आई बाप असताना दुधा तुपाची केली कढी, भावाच्या राजा मंदिन ताक घ्याया सत्ता थोडी, ताक घ्याया सत्ता थोडी न ताक घ्याया सत्ता थोडी. आई बापाच्या राज्यात काढली कुलप माडीची, भाऊ भाऊजाईच्या राजी सत्ता नाही काडीची, नाही काडीची न सत्ता नाही काडीची. आई बापाच्या राज्यात माझ्या वटीला खारका, आई बापाच्या माघारी न झाला उंबरा परका, उंबरा परका न झाला उंबरा परका. आई बापाच्या राज्यात तांब्या तुपाचा केला रीता, भावजईच्या राज्यात न पाणी घ्याया नाही सत्ता, पाणी घ्याया नाही सत्ता न पाणी घ्याया नाही सत्ता. आई बापाच्या माघारीन माह्यारी गेलं माह्यारी गेल वेडन बंधून दिलं पायाच भेड. आई बापाच्या माघारी माह्यारी जाते वेडी, माह्यारी जाते वेडीन कवटाळी ते खांब मेडी, कवटाळी ते खांब मेडीन कवटाळी ते खांब मेडी. आई बापाच्या माघारीन भाऊ भाऊज या कुणाच्या, भाऊज या कुणाच्या न झड मारती उन्हाच्या, मारती उन्हाच्या न झड मारती उन्हाच्या. आई बाप अस त्यात तो वरी येण जाण, बया बोले उद्या होतील भाऊ शहाण, भाऊ शहाण तुझ भाऊ शहाण. आई बापाच्या माघारी घरी हायती गुड भेल्या, बहिणी दारावरण गेल्यान नाही बंधून बोलावल्या, बंधून बोलावल्यान नाही बंधून बोलावल्या. आई बापाच्या माघारी भाऊ नवत बहिणीच, बहीण इसरतीन करती माहेर मेवणीच, माहेर मेवणीच न करती माहेर मेवणीच. पिताजीची सर काय करतो चुलता, पिकला उंबर गावाच्या खालता, गावाच्या खालतन गावाच्या खालता. जाते माहिरालन भाऊजय करी राग राग, मायती नाही आतन वेड्या मना फिर माग, वेड्या मना फिर मागन वेड्या मना फिर माग.
जाते माहेराला न मन उदास माझ होत, मन उदास माझ होत न बया वाचून घर रीत, बया वाचून घर रीत न बया वाचून घर रीत. बयाच्या जीवावरी अंगी केली या सावकारी, भावजईच्या राज्यात न द्याया घ्याया झाली चोरी, द्याया घ्याया झाली चोरी न द्याया घ्याया झाली चोरी. आई बापाच्या माघारी सत्ता नाही कोणात, बयाबाईच्या उतरंडी हाय ती माझ्या ध्येनात, बयाबाईच्या उतरंडी हाय ती माझ्या ध्येनात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.